त्यांच्या हातामध्ये जादू आहे. आता खिचडी आहे पण सध्या ती वाटप करण्यात येणार नाही. आणि मॅच झाल्याच्या नंतर किंवा ज्यांना ज्यांना भूक लागली असेल खेळाडूंना त्यांना विनंती आहे की आपण खिचडी खाऊ शकता. एक नंबर खिचडी बनवली मामा तुम्ही, आणि अशीच खिचडी बनवत जा आणि आपल्या देशाचं नाव मोठं करत राहा. वा, क्या बात है.
पायकरावच्या बाजूला बसा.
यानंतरचा सामना वलाना आणि शेनोडी या दोन संघामध्ये होणार आहे. दोन्ही संघांना पहिला पुकार. वलाना विरुद्ध सेनोडी, दोन्ही संघांना पहिला पुकार. आपापले संघ तयार ठेवा. सामना नॉनस्टॉप चालणार आहे. आपापले संघ तयार राहू द्या. वलाना विरुद्ध सेनोडी, दोन्ही संघांना पहिला पुकार.
आपल्या हिंगोली जिल्ह्याकरिता श्रीपतराव काटकर फाउंडेशन श्रीपतराव फाउंडेशन यांच्या वतीने आज दिनांक आठ तारीख या ठिकाणी आपल्या इथे पंचेचाळीस किलो आणि बारा तेरा वर्षे वय अशा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. याच वयामध्ये kabaddi कला गुणे गुणाला वाव भेटतो आणि या खेळाडूचा हुरूप वाढतो. या उद्देशाने ह्या स्पर्धा झालेल्या सुरू केलेल्या आहेत. या स्पर्धा आपल्या पाच जिल्ह्यामध्ये सहभागी झाल्या, घेतल्या गेल्या आणि त्यामध्ये दोनशेच्या वर संघांनी भाग घेतला. आज या ठिकाणी वीस संघांनी सहभाग नोंदवलेला आहे जिल्ह्याच्या ठिकाणी.
आजच्या आजच्या सामन्या स्पर्धेमध्ये, जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये नवलगाव येथील सरपंच प्रथम नागरिक मारुतराव कोरडे साहेब यांचं आगमन झाले आहे आणि त्यांचा सत्कार विठ्ठल जगताप हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चांडे सर, तुम्ही सहाय्यक उल्लेखक आहे इकडं इकडं स- कोणीच नाही सहाय्यक उल्लेखक. तुमचं नाव पुकारले थर्ड रेडला तिथं आहे दिगंबर कापसे. कापसे सर, दिगंबरराव कापसे, जा तुम्ही तिथं थर्ड रेडला, नाही तिथं सहाय्यकचं काम करा त्याचं.
श्रीपतराव काटकर फाउंडेशन यांच्या माध्यमातून कापसे सर, तालुका समन्वयक वसमत कापसे सर या ठिकाणी सत्कार करणार आहेत आणि सत्कार मूर्ती आहेत मारुतरावजी कोरडे, नवलगव्हाण सरपंच आणि कबड्डीचं kabaddi खेळामधला एक मेरू माणूस जो की कबड्डीसाठी नेहमी साहेबाच्या सोबत राहून मॅडम असो, साहेब असो किंवा ही टीम असो यांच्यासोबत झटणारा माणूस आहे तो म्हणजे मारुतरावजी कोरडे. kabaddi जान है, kabaddi शान है. वेदांत कोरडे जेथे कुठे असतील त्यांनी माईक कडे या. वेदांत कोरडे, तुमचा मित्र वाट पाहत आहे. ट्रॉफी. हॅलो,
यानंतरचा सामना वलाना आणि शेनोडी या दोन संघादरम्यान होणार आहे. दोन्ही संघांना दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. वलाना विरुद्ध सेनोडी, दोन्ही संघांना दुसरा पुकार. आपापले संघ तयार ठेवा. विष्णू कराळे ड्रायव्हिंग लायसन्स पडलेला आहे, ते कुणीतरी लहान मुलांना आणून दिले आहे. त्यांनी आपापलं ड्रायव्हिंग लायसन्सची झेरॉक्स परत आहे ती घेऊन जावी.
वेदांत कोरडे जेथे कुठे असतील त्यांनी माईक कडे या, तुमचा मित्र वाट पाहत आहे, गाडी जाणार आहे. भांडेगावच्या संघाने तुम्हाला बोलवलेलं आहे वेदांत कोरडे.
एकनाथ कोरडे सरपंच मरळापूर, एकनाथ कोरडे सरपंच मरळापूर तालुका वसमत यांचा सत्कार मारुती कोरडे सरपंच नवलगव्हाण हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मरळापूर येथील प्रथम नागरिक कोरडे आणि नवलगव्हाण येथील प्रथम नागरिक कोरडेच, दोन्हीचे सरनेम कोरडेच आहेत. राष्ट्रीय खेळाडू आहेत मरळापूर येथील, त्यांचा सत्कार होत आहे. आयोजकाकडून त्यांचा सत्कार होत आहे. धन्यवाद, खूप खूप आभार आयोजकांचे.
एक जबरदस्त सामना चालू आहे आणि यावेळेस बघूया बोनस प्लस अडगाव आणि काठोडा तांडा या दोन संघामध्ये ही लढत. बोनस प्लस काठोडा तांडा आणि मुन्नीर पठाण जे की सामाजिक क्षेत्रात काम करतात त्यांचा जो हा संघ आहे तो म्हणजे संघ अडगाव. आणि संघाच्या मागेच ते खुर्ची टाकून बसले आहेत मुनीर पठाण, जे की ह्युमन राईट्स काम करत असतात, ह्युमन राईट्स मानवाधिकाराचं काम ते करत असतात. बोनस प्लस मिळाला याही वेळेस मात्र अडगाव संघाच्या रेडरला. आणि हो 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 क्या बात है, खूप जबरदस्त पकड. आणि इकडे बोनस जाईल तो म्हणजे काठोडा तांडा आणि पकड पॉइंट जाईल तो म्हणजे अडगाव. पंचांचं करावं तेवढं कौतुक, बल्लू पठाण आहेत आणि इथे बाळू पाटील. खूप जबरदस्त नियोजन. आणि या ठिकाणी गजाननजी कोकाटे आहेत, विलासराव जाधव आहेत. Bonus plus Kathoda Tanda bonus plus.